मुख्यमंत्री साहेब, माझं बलिदान वाया जाऊ देऊ नका, असं म्हणत धनगर समाजाच्या एका अडोतीस वर्षीय शेतकऱ्यानं टोकाचं पाऊल उचललंय. मराठा, ओबीसी, Banjara नंतर आता धनगर आरक्षणाचा मुद्दा देखील राज्यात तापतोय. त्यातच धनगर आरक्षणासाठी एका तरुण शेतकऱ्यानं स्वतःला संपवल्याची घटना समोर आली आहे. नेमकं काय घडलंय समजून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी हरिचंद्र, तुम्ही पाहतात सकाळ.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
धनगर समाजाला एस टीमधून आरक्षण मिळावं या मागणीसाठी उपोषण करते Dipak Borhade मागील सोळा दिवसांपासून जालन्यात उपोषण करतायत. उद्यापासून त्यांनी पाणी सोडण्याचाही इशारा दिलाय. त्यामुळे धनगर आरक्षण तापणार हे आता स्पष्ट झालंय. तरी आज राज्यात ठिकठिकाणी धनगर बांधवांकडून रस्त्यावर उतरून निषेध व्यक्त के करण्यात आलाय. अनेक ठिकाणी रास्ता रोको केला. Dipak Borhade यांना पाठिंबा देत फडणवीस सरकारवर निशाणाही साधला. आज मात्र धनगर समाजाला एस टीतून आरक्षण मिळावं या Dipak Borhade यांच्या मागणीला पाठिंबा देत जालना जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील खामगाव गोराक्ष येथील अडोतीस वर्षीय शेतकरी गोपीनाथ रघुनाथ दांगोडे यांनी मंगळवारी म्हणजे तीस सप्टेंबरच्या मध्यरात्री गळफास घेऊन स्वतःला संपवलं. ही घटना बुधवारी पहाटे उघडकीस आली. तरी या घटनेमुळे धनगर समाजात संतापाची लाट उसळली आहे. जालन्यात सुरू असलेल्या Dipak Borhade यांच्या धनगर समाजाच्या आरक्षणाकडे सरकार दुर्लक्ष करत असल्याने धनगर समाज आज आक्रमक झालेला दिसला. कुणी सरकारला गेंड्याच्या कातडीचं म्हटलं तर कोणी सरकारची अक्कलच काढली, पण आंदोलकांचा सरकारप्रती रोष रस्त्यावर दिसून आला. तरी एकीकडे धनगर बांधव आक्रमक होत असताना ऑक्टोबर महिना उजाडत असताना धनगर समाजाच्या एका अडोतीस वर्षीय तरुण शेतकऱ्यांनी स्वतःला संपवलंय. कारण फुलंब्री तालुक्यातील खामगाव गोराक्ष येथील अडोतीस वर्षीय तरुण शेतकरी गोपीनाथ रघुनाथ दांगोडे यांनी सुसाईड नोट लिहिली आणि यात त्यांनी आत्महत्या केली. विशेष म्हणजे त्यांच्या पश्चात पत्नी आणि चार मुली असा परिवार आहे. तरी जालन्यात मागील काही दिवसांपासून आरक्षणासाठी उपोषण सुरू आहे. त्याविषयी सरकारने ठोस भूमिका घेतली नाही, त्यामुळे नाराज होऊन शेतकऱ्यानं टोकाचा निर्णय घेतला. त्यांच्या या निर्णयामुळे त्यांच्या पश्चात चार मुली आणि पत्नीचा संसार उद्ध्वस्त झाला. तर दुसऱ्या बाजूला धनगर आरक्षणाच्या मागणीला नवी धार मिळाली आहे. दरम्यान दांगोडेंनी टोकाचं पाऊल उचलण्याआधी लिहिलेल्या चिठ्ठीत काय म्हटलंय पाहूयात. मी गोपीनाथ रघुनाथ दांगोडे, आम्हाला धनगर आरक्षण मिळत नाही, करिता मी समाजासाठी माझे बलिदान देत आहे, तरी मुख्यमंत्री साहेब माझे बलिदान वाया जाणार नाही, धनगर समाजाला एस टीतून आरक्षण मिळालं पाहिजे असं सुसाईड नोटमध्ये शेतकऱ्यांनी लिहिलंय. दांगोडेंनी टोकाचं पाऊल उचलल्यानंतर संतप्त धनगर समाज बांधवांनी छत्रपती संभाजीनगर जळगाव महामार्गावर उतरून खामगाव फाट्यावर रास्ता रोको आंदोलन केलं. घोषणाबाजी करत नागरिकांनी शासनाचा निषेध नोंदवला आणि तहसील व पोलीस प्रशासनाला निवेदन दिले. स्थानिक प्रशासनाने देखील घटनेची नोंद घेतली असून मृतकांच्या कुटुंबाला शासकीय मदतीची मागणी धनगर समाज बांधवाकडून केली जात आहे. त्यामुळे आता उद्या दसऱ्याच्या मुहूर्तावर बोराडे यांनी पाणी सोडल्यानंतर धनगर आरक्षणासाठीच्या उपोषणाला नेमकं काय वळण लागतंय ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.